चिकिनांग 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 चिकिनांग, जिथं वाटन तिथं लोक फसवते टांग, जिथं वाटन तिथं लोक फसवते टांग बापू. चिंगिनांग चिकिनांग चिंगिनांग चिकिनांग चिंगिनांग चिकिनांग चिंगिनांग.
आता कोणाचा फोन आला? हॅलो, कोण आहे बे? कोण होय बे? अरे शाळेतून राऊत सर बोलत आहो. 10 मिनिटात पोच बाबू शाळेत तू, नाही लावत होता बापाला फोन आता. सॉरी हो सर, सॉरी सॉरी सॉरी, तुमचा नंबर सेव्ह नव्हता हो सर, म्हणून. 5 मिनिटात पोहोचलो, 5 मिनिटात, 5 मिनिटात तुमच्या जवळ पोहोचलो मी. 5 मिनिटात येतो म्हणे, एक तास झाला अजूनपर्यंत हे पोरगं आलं नाही. आलं गेलं शिनातच चांगला. Good morning sir. अबे गुड मॉर्निंगच्या नालायक आले का? गुड आफ्टरनून झाली आता. सकाळी फोन केला ना तुले, आता किती उशीर झाला, कधी येऊन राहिला तू? तुला माहित आहे ना 2 दिवसांनी पेपर, आज रिव्हिजन होतं म्हणून. किती वेळ झाला, तू काहून एवढा उशीर आला? ओ सर, तुम्ही जेव्हा फोन केलता ना तेव्हाच निघालो तुम्ही घरून. रस्त्याने येताना काय झालं माहिती आहे का? एका माणसाची 200ची नोट हरपली होती. तर 10 मिनिटापासून शोधत होता, त्याला नाही सापडली. अर्धा तास झाला शोधत होता, नाही सापडली. एक घंटा झाला शेवटी त्याला नाही सापडली, तो कंटाळून घरी चालला गेला. मग मी शाळेत आलो. बाबू, तू समजला नाही मा मी काय म्हणून राहिलो तुला तर. अरे तू उशिरा काऊन आला? तू आणि त्या नोटीचा संबंध काय आला याच्यात नाही? कारण की सर, मी त्या नोटीवर उभं होतो ना, म्हणून मला उशीर झाला. अबे नालायक आले का, पूर्ण नाव डुबवतो बे तू शाळेचं. बस बस बरं तिकडं दाखव, त्या दिवशी जे सांगितलं होतं ते लिहून आणलं का? दाखव बरं पटकन पटकन का दाखव बरं, दाखव काय काय लिहिलं तू, दाखव बरं. सर मी लिहिलं तर पूर्ण, पण मी बुक विसरलो राजा घरी. पण मग का तोंड दाखवायला आला का इथं शाळेत? नाही बुक विसरला घरी, भैताड चोद्या यार, लिहिलं नाही काही नाही हे सांग ना तू, बुक विसरला घरी. तुमची शपथ सर, खोटं वाटत ना तुम्हाला? तुम्ही प्रश्न विचारा, मी खरंच लिहिलं पूर्ण. अबे नालायका, जीव घेता का माया? अबे निदान खोट्या खोट्या शब्दात नको खाऊ. नसन लिहून आणलं तर नाही म्हण डायरेक्ट, पण असं खोटं नाटक नको बोलू. खरंच लिहिलं सर मी, पूर्ण लिहिलं तुम्ही हे सांगितलं होतं ते. तुम्हाला वाटत असेल तर मग प्रश्न विचारा ना. बरं, लिहिलं ना तू पूर्ण? बरं, आता मी तुला इतिहासाचा प्रश्न विचारतो, मला सांग, औरंगजेबाला किती बायका होत्या रे? कोणाले? कोणाले काय कोणाले? औरंगजेबाले. औरंगजेब माहित आहे का तुले? हो माहित आहे. औरंगजेबाले बायका ना. अब दिवस घेता का? पटकन सांग पटकन. पटकन सांग पटकन. थांबा ना सर. औरंगजेबाले किती बायका होत्या? ते का गावचा आहे म्हणाला का शेजार राहते म्हणाला? तिथला दरवाजा उघडला, विचारलं त्याला, औरंगजेब भाऊ, औरंगजेब भाऊ, तुम्हाला किती बायका आहे सांगा बरं. आहे राजा. आणि तसंही माहित आहे का, आपल्याला लोकांच्या पर्सनल विषयात जाणं काही आवडत नाही. आता तुमचं आणि त्या रीटा मॅडम लफडा मी कसं लोकांना सांगतो का? अबे हो नालायका, भैताडले का, काय बदनामी करता का माझ्यावाली? नाही येत तुले तर नाही म्हण सरळ सरळ. नाही येत सर्व मला, नाही केला मी अभ्यास. पण असं टेन्शनमध्ये काही काही नको बोलू. का बदनामी करशील का तू माई? जाऊ जाऊ दे, तू इतिहासात जाऊ दे. गणिताचं विचारू तुले? गणित येत तुले? गणित विचारा. बरं मला सांग मग, 35 भागेला 5 म्हणजे किती रे बाबू? सोपं आहे, 35 भागेला 5 ना, ते 35 आणि 13, 7 आणि 3 10, 2 11. अबे हो, पिसायला गिसायला का तू? अबे, हे काय फालतूची मोजमाप चालू आहे तुझीवाली? 35 भागेला 5 म्हणजे 7. तुला एवढे नाही येत का? नाही येत तर नाही म्हणणं डायरेक्ट. तेच तर मी सांगणार होतो ना सर तुम्हाला. काय सांगितलं तुम्ही? तेवढं तर येते ना सर मला. अरे बापरे, तुला सर्वच येते. अबे तू ना लिहिलं काही ना तू अभ्यास केला, तू नापास होशील पेपरात. तुला काहीच नाही येत, माहित आहे का? नाही ना सर, केला ना अभ्यास केला आणि मी पूर्ण लिहिलंय. आता ते बुक विसरलं घरी म्हणून झालं एवढं, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं ना काय काय लिहिलं, काय काय नाही, किती अभ्यास केला. जाऊ द्या, तुम्ही मला आता प्रश्न विचारा, मी तुम्हाला पूर्ण उत्तर देतो बरोबर. कॉन्फिडन्स तर बहुत आहे बे तुझ्यात नाही. बरं जाऊ दे, तुला केला ना अभ्यास. आता मला इंग्रजीचा विचार, तुला इंग्रजीचा विचार चालेल का? हो, इंग्रजीचा विचार. इंग्रजी येते आपल्याला, सर्व येते. कालच अभ्यास केला पूर्ण. बरं, व्हेरी गुड. आता मी तुला मराठीत एक वाक्य देतो, त्याचं तू इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून मला सांग. हो, विचारा. तर त्यानं त्याचं काम केलं. जाऊ द्या ना मग, केलं तर केलं, त्यानं त्याचं काम केलं ना, जाऊ द्या, जाऊ द्या, मुर्दे झाले मग आपल्याला काय करायचं आहे? अबे ओ भैताडा, वाक्य होते, त्याचं ट्रान्सलेट करून सांग मला. अच्छा, त्यानं तिचं काम केलं. अबे ओ नालायका, त्यानं तिचं काम नाही केलं. वाक्य बरोबर आहे. वाक्य आहे त्यानं त्याचं काम केलं. अच्छा, त्यानं त्याचं काम केलं ना, तर he has done his work. Very good. मग तो करतच गेला, करतच गेला, करतच गेला. Done done done, हा, done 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 done. अबे ओ नालायका, काय होय, काय होय तू? अबे इतकं मारीन ना लेका, असं वाटते की बद्दा बद्दा निरा मारतच राहू तुले. आता 2 दिवसांना पेपर आहे म्हणून वाचून राहिला तू. अबे एक धडाचं काम नाही होत का तुझ्या? ना वेळेवर शाळेत येणं होत, ना तुला अभ्यास करणं होत. बुक विचारलं तर बुक घरी आहे. अबे नाही काही नाही, आमच्याकडे नका पाहू तुम्ही, पण तुमच्या मायबापाकडे तर पाहिले का? ते गरीब बिचारे दिवस रात्र उन्हा तानात राबतात आणि तुम्हाला पैसे लावतात. हो सर, आता आम्ही गरीब गरीब नाही राहिलो. मा बापानं दोन बैल घेतल्या घरी, माहित आहे का? एक काळा आणि एक पांढरा. अरे बाप रे, बढिया आहे, बढिया आहे. बैलाच्या घरी बैल आले आता. अरे जाऊ दे ते. मला सांग की मग त्या बैलाला बांधतात कुठे रे? कोणाला सर, काळ्याला का पांढऱ्याला? पांढऱ्याला कोठ्यात. अन काळ्या बैलाला? त्याला पण कोठ्यातच. बरं, आणि त्यांना खायला काय घालतात मग? कोणाला, काळ्याला का पांढऱ्याला? पांढऱ्याला गवत. आणि काळ्याला? <laughs> त्याचे लय नखरे आहे सर, त्याला गवतच द्यावं लागते. आणि त्याला पाणी कुठं पाजता मग? कोणाला, काळ्याला का पांढऱ्याला?
पांढऱ्याला? त्याला विहिरीवर. आणि काळ्याला? त्याला पण विहिरीवरच न्यावं लागते. अबे दोघांनी सारखंच देत आहे, तर मग काळा पांढरा काळा पांढरा काय लावलं बे? त्याचं कसं आहे सर, काळा बैल जो आहे ना तो माझा फेवरेट बैल आहे, आणि पांढरा तो पण तर फेवरेटच आहे सर. थोडा द्या लागते आता तुझ्यावाला एक. पण कसं आहे सर, तो पांढरा बैल का नाही आपल्याला जास्त आवडत नाही, कारण तो रोजचं 10 लिटर दूध काय देत नाही. आणि काळा, हो सर बैल आहे ना तो, तो दूध कसा देणार राजा? अबे ओ भैताडा, जाऊ द्या, बैलाले बैलाचा विचारून तसंही काही फायदा नाही. तर तुला मुहावरा माहिती आहे का? मुहावरा येते का मुहावरा? हो माहिती आहे ना सर. लंच ब्रेक झाल्यावर आम्ही जसे डबे उघडतो ना, तुमचं तोंड कसं होते असं हावरा, भाकर आणली का पोळ्या आणल्या का आणते मुहावरा. अबे धब्बा आहे बे तू, धब्बा आहे या शाळेवर, माहित आहे का तुला? मुहावरा नाही येत अबे. मुहावरा म्हणजे वाक्यात उपयोग शिकवलं नाही का तुम्हाला? अच्छा मुहावरा वाक्यात उपयोग ना, हो ते येते आपल्याला. विचारा विचारा. कॉन्फिडन्स तर बहुत आहे त्यात नाही, पण येत तुला काहीच नाही. जाऊ दे, मी तुला हिंदीत एक वाक्य विचारतो, त्याचा मला हिंदीत समानार्थी शब्द सांगतो, ठीक है? हिंदी में पूछो सर, हिंदी में सब आता मेरे को. वो क्या है ना, उस दिन मेरे गांव में बारिश हुई थी ना, तो पानी ऐसा साच गया था, तो मेरी आजी ना वो वाई के गई थी. काय गई थी? वो वाई के गई थी ना, तो फिर वो आंबा का पेड़ दिखा था, फिर वो गई. अरे देवा, आजीच्या आत्म्याला देव शांतता देव. ओ सर, आजी आत्मा कुठं? ते खाली उतरली आणि घरी गेली. जाऊ दे हिंदी तुझी वाली, अरे रे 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 रे, जाऊ दे. मराठी महाराष्ट्र, महाराष्ट्राबद्दल विचारतो. तर मला सांग, महाराष्ट्रातलं थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? माय घर. तुझे घर कसं काय रे बाबू? ते काय ना सर, माझ्या बापानं एसी लावला आहे घरी. अबे मूर्खा, बापानं काय एसी लावला? अबे मी तसं नाही विचारत आहो, नैसर्गिक नॅचरल नॅचरल थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे महाराष्ट्रात? ते महाबळेश्वर. महाराष्ट्राचे थंड हवेचे ठिकाण म्हणजे महाबळेश्वर. Very good very good. बरं आता मला तिचे वैशिष्ट्य सांग बरं. महाबळेश्वरला रोज लोक चहा पितात का? कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे ना. महाबळेश्वरला लोक घरात पंखा लावत नाही का? कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे ना. आणि महाबळेश्वरला रोज लोक शेकोटी करून बसतात, कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे. अबे ओ मूर्खा, ते मग समजलं ते थंड हवेचं ठिकाण आहे म्हणून. मी वैशिष्ट्य विचारले, विशेष काही असं माहित आहे का तुला महाबळेश्वर बद्दल? ते काही माहित असेल तर ते सांग. विशेष हो, महाबळेश्वर महाराष्ट्राचे उगमस्थान आहे. बापा नवीन शोध लावला तो, कसं काय उगमस्थान आहे बाबू? कारण महाराष्ट्रात कोणाचं बी लग्न हो, 99% लोक हनीमूनला तिथं जातात. का माहित आहे का सर? कारण ते थंड हवेचं ठिकाण आहे. बरं तुम्ही कुठे गेलते सर? महाबळेश्वरला. अबे भैताड बे तू, भैताड गीता का रे थोडासा, काही विचारून राहिला काही सांगून राहिला. जाऊ दे, आता मी तुला एक आखरी प्रश्न विचारत आहो, त्याचं जर उत्तर तो मला बरोबर नाही दिलं तर मी तुले नापास करतो, मी शाळेतून काढून टाकतो तुले. बरं, महाराष्ट्राला संताची भूमी असं म्हटलं जाते बरोबर? त्यातनी ज्ञानेश्वर महाराज जे आहेत ते आपले मोठे संत होऊन गेले आहे बरोबर? तर मला त्यांच्याबद्दल 10 10 जाऊ दे, तू मला तीनच त्यांच्याबद्दल ओळी सांग.
तीनच सांगायचं ना, तीन. बरं ऐका, ज्ञानेश्वर महाराज हे संत होते. एक, संत ज्ञानेश्वर महाराज हे त्यांचे नाव होते. दोन, म्हणूनच लोक त्यांना संत ज्ञानेश्वर महाराज म्हणायचे. तीन, अबे काय आहे हे? हा? एकच वाक्य आहे ना, तू एकच वाक्य घुमून फिरून घुमून फिरून सांगून राहिला. सर तर ज्ञानेश्वर महाराज हे तर एकच होऊन गेले ना. अबे झाली माझी नोकरी गेली आणि तुझी जिंदगी बर्बाद झाली. झाला तसा पण खतम झाला आता. जाऊ दे, आता मी तुला एक आखरीचा प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर बरोबर दे. नीट आहे का? समुद्राच्या मध्यभागी एक निंबाचं झाड आहे, ठीक आहे? समुद्राच्या मध्यभागी एक निंबाचं झाड आहे. मग निंबू तोडा, निंबू पाणी बनवा आणि प्या. अबे नालायका, तू मला चीड आणू नको, ठीक आहे? मी सांगतो पहिले ते ऐक आणि त्याचं बरोबर उत्तर दे, ठीक आहे? नाही तर तुला नापास करतो आणि तुला फटके मारतो आता, ठीक आहे? समुद्राच्या मध्यभागी एक निंबाचं झाड आहे, तर तू ते निंबू तोडून कसे आणशील मला सांग बरं. सोपं आहे सर, असं चालत चालत जाईन समुद्रावर, मधात पॉपलेट आली हो तिकडं, शार्क आली हो तिकडं, असं जाईन धावत धावत तोडीन आणून तुम्हाला देऊन देईन. अबे, समुद्रावर चालत जाशील तर बापाचं होय का समुद्र? का बाप गेलता कधी चालत समुद्रावर? मग तुमचा बाप गेलता का तिकडं समुद्राच्या मधात निंबाचं झाड लावाले? चाललो सर मी घरी. गेला हा नालायक. हे तर गेला, पण तुम्ही नका जाऊ. जायच्या आधी जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच मजेदार गोष्टीसाठी आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद. Tata, bye bye.